कथा एक धगधगता प्रवास. हाय मित्रांनो, माझं नाव आहे रिया आणि ही कथा आहे 2005 सालची, जेव्हा मी 17 वर्षांची होते. त्या काळात आमच्या छोट्या गावात ना मोबाईल होता ना टीव्ही. गावात मोजून 4-5 घरांमध्येच टीव्ही असायचा आणि इंटरनेट तर स्वप्नातही नव्हतं. त्यामुळे माझ्या मनात सतत नवीन प्रश्न उभे राहायचे, विशेषतः नवरा बायकोचं नातं. त्यांच्यात रात्रीच्या अंधारात नेमकं काय घडतं याबद्दल माझी उत्सुकता शिगेला पोहोचली होती. मला त्या गुप्त गमतींचं रहस्य जाणून घ्यायचं होतं आणि त्याची सुरुवात झाली माझ्या मावस भावाचं म्हणजे रोहनचं लग्नापासून. आमच्या गावात माझ्या मावस भावाचं म्हणजे रोहनचं लग्न ठरलं होतं. तो माझ्यापेक्षा वयाने 7-8 वर्षांनी मोठा होता, पण आमचं नातं खूपच जवळचं होतं. लहानपणी आम्ही एकत्र खेळायचो आणि तो मला नेहमी चिडवायचा. रोहनचं लग्न मायाशी ठरलं होतं. माया खूपच सुंदर होती. गोरा रंग, मोठे डोळे आणि हसताना दिसणारी खळी. मला ती पहिल्याच भेटीत आवडली. मी एकदा आजीला विचारलं, आजी लग्न का करतात? रोहनला तर तू स्वयंपाक करून देतेस ना? आजी हसली आणि म्हणाली, रिया, लग्न फक्त स्वयंपाकासाठी नसतं, तुला मोठं झाल्यावर कळेल. माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं गेलं. लग्नानंतर नेमकं काय होतं? नवरा बायको रात्री एकट्यात काय करतात? माझी उत्सुकता वाढतच गेली. रोहनचं लग्न थाटामाटात झालं. माया आमच्या घरी आली. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा झाली आणि माया तिच्या माहेरी गेली. एक दिवसाने ती परत आली. त्या रात्री जेवण झाल्यावर सगळे झोपण्याच्या तयारीला लागलो. रोहन आणि मायाचं नवं जोडपं मधल्या खोलीत राहायचं. मी आजीला म्हणाले, आजी, मला मायासोबत झोपायचे. आजीनी मला समजावलं, रिया, ही त्यांची पहिली रात्र आहे, तू तिथे कशाला जातेस? त्यांना थोडा वेळ एकटं राहू दे. मी गोंधळले आणि विचारलं, आपण सगळे एकत्र झोपतो ना, मग हे दोघं वेगळ्या खोलीत का? आजीने हसत मला टाळलं, तुला आता कळणार नाही, तुझं लग्न होईल तेव्हा समजेल. माझ्या मनातलं कुतूहल आणखी वाढलं. मला वाटायचं रोहन माझा मावस भाऊ आहे, मला त्याच्याशी सगळं शेअर करता यायचं, पण आता तो मायासोबत का वेगळा राहतोय? त्या रात्री पहाटे मला तहान लागली. मी पाणी पिण्यासाठी उठले. मायाने त्यांच्या खोलीबाहेर पाण्याचा तांब्या ठेवला होता. मी तिथे गेले तेव्हा खोलीतून काही विचित्र मादक आवाज येत होते. शांत वातावरणात ते स्पष्ट ऐकू येत होते. माझं हृदय जोरात धडकायला लागलं. त्या आवाजात एक वेगळीच लय होती, जणू रोहन आणि माया काहीतरी गुप्त खेळ खेळत होते. मी घाबरले, पण माझी उत्सुकता जास्त होती. मला वाटलं काही बरं वाईट तर नाही ना? मी घाबरतच आजीकडे धावले आणि सांगितलं, आजी, रोहन आणि मायाच्या खोलीतून कसले तरी आवाज येत आहेत. आजी थोडी रागावली आणि म्हणाली, तू तिथे कशाला गेलीस? मी सांगितलं, मला पाणी प्यायला जायचं होतं. आजीनी मला जवळ बसवलं आणि हळूच सांगितलं, अगं, ते नवरा बायकोचे खेळ खेळतायत. तुझं लग्न होईल तेव्हा तूही तुझ्या नवऱ्यासोबत असा खेळ खेळशील.
मी उत्सुकतेने विचारलं, कसला खेळ? आजी हसली आणि म्हणाली, आता झोप, तुला वेळ येईल तेव्हा कळेल. पण मला झोप कशी येणार? माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. असा कोणता खेळ आहे जो फक्त नवरा बायको खेळतात? आणि रोहन माझा मावस भाऊ असताना तो मायासोबत का वेगळा राहतोय? दुसऱ्या दिवशी आजी शेतात गेली आणि मी शाळेत. दुपारी शाळा सुटल्यावर मी घरी आले. घराचा पुढचा दरवाजा बंद होता. मी मागच्या दरवाजाकडे गेले, तोही बंद होता. पण आतून तेच रात्रीसारखेच तीव्र आवाज येत होते. मागच्या दरवाजाला एक छोटीशी खिंड होती. माझी उत्सुकता अनावर झाली. मी हळूच तिथून डोकावलं. आतलं दृश्य पाहून माझे डोळे विस्फारले. रोहन आणि माया दोघेही निर्वस्त्र अवस्थेत होते. मायाचा गोरा देह आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद मला स्पष्ट दिसत होता. रोहन तिच्यावर होता आणि त्यांच्यातलं अंतरंग इतकं तीव्र होतं की माझ्या अंगावर काटा आला. मायाने रोहनला घट्ट मिठी मारली होती आणि तिच्या तोंडातून मादक आवाज येत होते. रोहन तिच्या शरीरावर हात फिरवत होता, तिच्या छातीवर चुंबन घेत होता. त्यांचा हा खेळ इतका तीव्र होता की 5 मिनिटांनंतर दोघेही शांत झाले. माया रोहनच्या केसांवरून हात फिरवत त्याच्या कपाळावर चुंबन देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसत होतं, जणू ती आनंदाच्या झुळकीत हरवली होती. हे सगळं बघून माझ्या शरीरात आग भडकली. मला पण असंच सुख अनुभवायचं होतं. मायासारखं समाधान मला पण हवं होतं. मी रोज दुपारी त्यांना असं करताना पाहायला लागले. प्रत्येक वेळी माझी उत्सुकता आणि इच्छा वाढतच गेली. एकदा माया तिच्या माहेरी गेली. मी दुपारी शाळेतून घरी आले तेव्हा दरवाजा बंद होता. मी विचार केला, माया नाही, मग रोहन एकटा असेल. पण मागच्या दरवाजापाशी गेले तेव्हा तेच मादक आवाज येत होते. मी खिंडीतून पाहिलं तर रोहन एकटाच होता. तो स्वतःला सुख देत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच तृप्ती दिसत होती. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं. रोहनला मायाची गरज होती, पण ती नव्हती. माझ्या मनात एक धाडसी विचार आला, जर माया नसेल तर मी का नाही? मला पण त्या सुखाची चव चाखायची होती. दुसऱ्या दिवशी माया अजूनही माहेरीच होती. मी दुपारी घरी आले तेव्हा रोहन एकटाच होता. दरवाजा बंद होता आणि आतून पुन्हा तेच मादक आवाज येत होते. माझ्या मनातली आग आता अनावर झाली. मी हळूच मागच्या दरवाजातून आत शिरले. रोहन त्याच्या खोलीत होता आणि त्याला माझं येणं कळलं नाही. मी हळूच त्याच्या खोलीच्या दारापाशी गेले. तो स्वतःला सुख देत होता आणि त्याचा चेहरा आनंदाने उजाळला होता. मी हळूच आवाज दिला, रोहन दादा, तू काय करतोयस? तो एकदम घाबरला आणि मला पाहून त्याने चटकन चादर ओढली. रिया, तू इथे काय करतेस? त्याने घाबरत विचारलं. मी हसले आणि म्हणाले, दादा, मी रोज तुझं आणि मायाचं सगळं बघते. मला पण माहितीये तू काय करतोयस. रोहन गोंधळला. त्याला काय बोलावं कळेना. मी पुढे गेले आणि हळूच सांगितलं, दादा, मला पण हे सगळं अनुभवायचंय. तू मला शिकवशील का? रोहनला धक्का बसला. तो म्हणाला, रिया, हे बरोबर नाही. तू माझी मावस बहीण आहे. मायाला याचं वाईट वाटेल. पण माझ्या मनातली आग इतकी तीव्र होती की मी ऐकायला तयार नव्हते. मी त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, दादा, मला फक्त एकदा अनुभवायचंय. कोणाला कळणार नाही. माया तर इथे नाहीये.
रोहन थोडा गोंधळला, पण त्याच्या डोळ्यातही एक वेगळीच चमक दिसत होती. मायाच्या अनुपस्थितीत त्याच्या मनातलीही इच्छा जागी झाली होती. मी हळूच त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या हाताला हात लावला. त्याने मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या डोळ्यातली उत्सुकता आणि धाडस पाहून तो थांबला. मग हळूहळू आमच्यातली जवळीक वाढली. रोहनने मला हळुवारपणे मिठीत घेतलं आणि त्या क्षणी मला त्या गुप्त खेळाची पहिली चव मिळाली. त्याने मला हळूच चुंबन घेतलं आणि माझ्या शरीरातून एक वेगळीच ऊर्जा वाहू लागली. आम्ही त्या क्षणात हरवून गेलो. रोहनने मला त्या सुखाची चव चाखवली आणि माझ्या मनातली सगळी उत्सुकता तृप्त झाली. त्या दुपारनंतर माझ्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू झाला. पण मला माहीत होतं की हे सगळं गुप्त ठेवावं लागेल, कारण रोहन माझा मावस भाऊ होता आणि मायाला याची जाणीव झाली तर सगळं बिघडेल. पण ही फक्त सुरुवात होती. जेव्हा माया परत आली तेव्हा मी आणि रोहनने आमचं हे गुप्त नातं लपवायचं ठरवलं. पण प्रत्येक वेळी माया माहेरी गेली की मी आणि रोहन त्या गुप्त खेळात रंगायचो. माझ्या मनातली आग आता शांत झाली होती, पण त्याची जागा एका नव्या इच्छेने घेतली होती. मला माहीत होतं की हे सगळं बरोबर नाही, पण त्या सुखाच्या क्षणांनी मला वेडं लावलं होतं. एकदा मायाला आमच्या जवळीकतेचा संशय आला. ती मला म्हणाली, "रिया, तू आणि रोहन खूप जवळ आहात, नाही का?" मी घाबरले, पण हसत म्हणाले, "वहिनी, तू माझा मावस भाऊ आहे, आम्ही फक्त गप्पा मारतो." पण मायाच्या डोळ्यात संशय होता. मला कळलं की आता आम्हाला जास्त सावध राहावं लागेल. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग उद्या ऐकूया. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. माया आणि रोहनचं नातं कसं पुढे जाईल आणि मायाला आमच्या गुप्त नात्याचा खुलासा होईल का, हे जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. उद्याचा भाग आणखी धगधगता आणि रंजक असेल, त्यामुळे तो मिस करू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.